वंचित भाजपची बी टीम नाही, उत्तर देऊन थकलो. वंचित बहुजन आघाडीला भाजपची बी टीम म्हणणाऱ्या काँग्रेस समर्थकांवर prakash ambedkar यांनी जोरदार हल्लाबोल केला आहे. मी निवडणूक लढवतो म्हणून मला भाजपची बी टीम म्हटलं जातं, पण मी निवडणूक का लढू नये? तसं असेल तर काँग्रेसच्या समर्थकांनी त्यांच्या जातीयवादी आणि हुकुमशाही धन्यांना एकोणीसशे पन्नासचा लोकप्रतिनिधी कायदा बदलायला सांगावा, असं ambedkar यांनी सुनावलं आहे. भाजपची बी टीम असेल तर माझ्याकडे पैसा कुठे आहे? मी पुण्यात एका छोट्याशा दोन बीएचके फ्लॅटमध्ये राहतो. वंचित बहुजन आघाडी आणि माझ्या वैयक्तिक मालमत्तेची माहिती सार्वजनिक डोमेनमध्ये आहे आणि ती कोणालाही मिळवू शकते. भाजपच्या ऑफर मी असंख्य वेळा नाकारल्या आहेत. माझ्यावर आरोप करणाऱ्यांनी आमच्या मुंबईतील पक्ष कार्यालयात यावं. दुसरा युक्तिवाद असा की मी काँग्रेसवर टीका करतो, पण मी भाजपवर सर्वाधिक टीका करतो हे त्यांना दिसत नाही.
जय sanvidhan. आपण भीमशाही न्यूजवर नवीन असाल तर चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि हो, सबस्क्राईब करायला विसरू नका. पाहत रहा भीमशाही न्यूज, सत्यशिवाय परिवर्तन.